श्री स्वामी समर्थ. वास्तुदोष निर्माण करणाऱ्या या अकरा वस्तू आजच घराबाहेर काढा. नकारात्मक शक्ती संपवून टाका. मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा समावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणि कौटुंबिक कलह हा निर्माण होतात. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. देवी देवतांना वाहिलेले फूल, नैवेद्य या गोष्टी बराच दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर विसर्जित करा. त्यामुळे वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होतात. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एका आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तिचे वेळीत विसर्जन करावे, अन्यथा फायदाऐवजी तोटे होतात. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून तिथे नवीन कॅलेंडर लावावे. काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नये. अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. पैसा आणि धन या गोष्टीवर वाया जातो. काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाडे घरात किंवा घराभोवती लावू नये. तडा गेलेल्या किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगले चाललेले वेळ वाईट वेळेत रूपांतर होते. सोबत अशी घड्याळे ताबडतोब दुरुस्त करून घ्यावी. दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर काढावी. पाकिटाचा थेट संबंध हा लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशांनी भरलेले राहते.
पैशांचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर ती बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी कोणत्याही अनावश्यक गोष्टी ठेवू नये. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. तिजोरीत विस्कळीतपणा नसावा. त्याचा जास्त थेट प्रभाव हा लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. घरात कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या ना त्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ ही वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष लागतो. घरात वाहते पाणीचे चित्र, अक्राळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. घरात एक प्रकारचा तणाव राहतो. वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा. वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते, प्रगतीची सर्व मार्गे बंद होतात. माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.